शिवराय बांधवानो, संघर्ष योद्धा मनोजदादा सकाळी 10 वाजता मुंबईकडे निघणार आहेत आणि पहिली गाडी आलेली आहे. तुमचं गाव कोणतं आहे? जिल्हा नांदेड जिल्ह्यातून पहिली गाडी आहे मित्रांनो. एका गाडीमध्ये इतके लोक आहेत, बरोबर आहे का? डबल मजला गाडी गेली का? डबल मजला गाडी. आणि आता कधीपर्यंत मुंबईला राहायचं आपल्याला? किती दिवस? म्हणजे जोपर्यंत पाटील तिकडं आपण तिकडंच. आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं आहे का? गाडीमध्ये म्हणजे शिदा बिदा सगळं साहित्य. आणि आता एवढीच गाडी नांदेड जिल्ह्यात तालुक्यात का अजून येणार गाड्या? सांगायचं कामच नाही, म्हणजे सगळं हाऊसफुल होणार अंतरवाली. द्या.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. नाही कुणाच्या बापाचं.
मराठा जय जिजाऊ.
आता कुठं जायचं? आता कुठं जायचं?
आता कुठं जायचं? एक मराठा. जय जिजाऊ.